आपला समाज मार्गदर्शक मध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 56 मध्ये आपल्यासोबत लक्ष्मी भाटिया-फाळके, सर्वसामान्य कार्यकर्त्या, त्या आज त्या नगरसेविका, हा त्यांचा प्रवास घडला. काही काय माहिती द्या. खूप अटीतटीची लढत होती. आपलेच पक्षात असलेले काही दिवसांपूर्वी अचानक अर्ज भरायच्या दिवशी बीजेपी मध्ये गेले आणि उभे तुमच्या विरोधात उभे राहिले. काय?
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि गोरेगावचे कुटुंब प्रमुख सुभाष देसाई साहेब यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला, तर अशा गद्दारांना गाडण्यासाठी एक बळ मला पक्षाकडनं मिळालं होतं आणि गेली 22 वर्ष मी या प्रभागात काम केलं, त्यामुळे एक विश्वास होता की आपण नक्की हा प्रभाग जिंकून आणू आपण.
झाले. आणि कुठेतरी असं वाटलं नाही का की आता आपण ही लढाई हरू किंवा आपण खचून जाऊ?
अजिबात नाही वाटलं, कारण शिवसेना असा पक्ष आहे की तळागाळात शिवसैनिक आहे आणि असे काही पदाधिकारी गेल्यामुळे शिवसेना पक्ष संपत नाही आणि कुठे कमजोरी देखील होत नाही. जरी आदल्या दिवशी रात्रीपर्यंत काही लोक आमच्याबरोबर होती, पक्षाने त्यांना अनेक गोष्टी दिल्या, अनेक तिकीटं दिली विधानसभेची, स्वतःच्या कर्माने ते पडलेत आणि आता जर त्यांना कॉर्पोरेशनची तिकीट दिली नाही असं त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला मिळाली नाही म्हणून आम्ही गेलो, पण त्यांना स्वतःला स्वतःवर देखील विश्वास नव्हता म्हणून त्यांनी पक्ष सोडला आणि अशी लोकं गेल्यामुळे कुठे असं कमजोर आम्हाला वाटलं नाही. उलट अधिक बळ आमच्या शिवसैनिकांनी लावलं की अशा गद्दारांना आपल्याला गाडायचे, त्यामुळे तळागाळातला शिवसैनिक.
या विभागातल्या माजी नगरसेविका पण लक्ष्मी कुमार त्या देखील अपक्ष उभ्या होत्या. कुठेतरी सगळीकडनं तुम्हाला वाटत नव्हतं की आता मताधिक्य सगळीकडे वाटलं जाईल?
मी आधीच तुम्हाला सांगितलं की तळागाळातला शिवसैनिक जागेवर होता. अनेक नगरसेवक पदाधिकारी गेल्यानंतर देखील उद्धवजींनी ज्या पद्धतीने पक्ष सांभाळलाय आणि आमच्यासारखे शिवसैनिक त्यांच्या पाठीशी ठाम होते, म्हणून मला एवढंच म्हणायचं की कुठलाही पदाधिकारी गेल्यामुळे शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसेनेची संघटना खचणार नाही. आणि ते तुम्हाला आत्ता दिसलंच आहे की प्रभाग क्रमांक 56 मध्ये दोन मातबर लोक गेली असताना देखील माझ्यासारख्या एका महिला शाखा प्रमुखने हा वॉर्ड माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या साथीने निवडून आणून पक्षाला दिलेला आहे.
देसाई साहेबांचं कसं मार्गदर्शन होतं?
देसाई साहेबांचं मार्गदर्शन होतं. विभाग प्रमुख सुनील प्रभू, महिला विभाग संघटक शालिनीताई, दिनेश राव, माझे शाखा प्रमुख सुबोध गडदे, मनसेचे शाखा अध्यक्ष भूषण फडतरे, शबानाताई ठाकूर, आपले सगळेच वरिष्ठ पदाधिकारी, सगळ्यांनी पूर्णपणे ताकद या प्रभागाच्या मागे दिली होती. अनिल देसाई साहेब, प्रबोधनची पूर्ण टीम, शशांक कामत, असे आपले अख्खेच सहकारी, सगळ्यांनी सहकार्य.
कुठेतरी राज ठाकरे आणि उद्धव साहेब एकत्र येऊन ही लढत लढल्यानंतर तुमचा हा विजय म्हणजे
नक्कीच दोन
जर मनसे नसती तुमच्यासोबत तर ही लढत कशी तिरंगी झाली?
नाही, मनसे बरोबर असल्यामुळे तर नक्कीच आपल्याला बेनिफिट झालाच, आपण त्याबद्दल नाकारू शकत नाही. पण दोन ठाकरे ठाकरे एकत्र आल्यानंतर जे लोकांचं प्रेम होतं, मराठी माणसांचं प्रेम, ते आम्हाला मिळालेलं आहे.
धन्यवाद.